सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रीय समाज पक्ष आणि अन्य पक्षांनी मिळून एक वेगळी आघाडी तयार केली आहे. नेमकी त्यांची अ, अ, काय राजकीय भूमिका आपण जाणून घेऊया. अ, या आघाडीमध्ये कोणकोणते पक्ष आहेत आणि नेमकी तुमची अ, भूमिका काय आहे?
या आघाडीमध्ये आज वंचित बहुजन आघाडी, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष, त्याबरोबर ओ बी सी राजकीय आघाडी व ओ बी सी सामा समाज पक्ष असं चार लोकांची ही आघाडी झाली असून या आघाडीच्या माध्यमातून महानगरपालिका सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला एक सक्षम पर्याय देण्याचा आम्ही इथं प्रयत्न केला आहे. आपण बघता आहात की सांगली मिरज कुपवाड या तिन्ही शहरांची जी या ठेकेदारांच्या माध्यमातून वाट लावलेली आहे आणि गेले अनेक वर्ष हेच सत् हीच लोकं वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून सत्तेत आहेत आणि ह्या लोकांना, ह्या ठेकेदारांना कुठंतरी आळा घातला पाहिजे. कारण आज ज्या पद्धतीने ह्या तिन्ही शहरांच्या सुखसुविधाच्या वरती हे लुटत आहेत, त्याच्या त्या ते जर थांबवायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला सक्षम पर्याय द्यावा लागेल आणि या माध्यमातून आपल्याला जे उमे आम्ही हे उमेदवार दे उमेदवारी देऊन त्यांना निवडून देण्याच्या निवडून देऊन त्या सभागृहामध्ये घालवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि ह्या तिन्ही शहरांचा विकास होईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
लोकसभेला तुम्ही अ, क विशाल पाटील यांना मदत केला होता, मात्र खो खासदार विशाल पाटलांनी त्यानंतर वंचित किंवा ज्या दलित पक्ष संघटना होते त्यांचा पैरा फेडला का?
स्पष्ट बोलायचं झालं तर आमची भावना त्याच्याबद्दल नाही अशी आहे, कारण आम्ही त्यावेळेला प्रकाश आंबेडकर श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जातीय समीकरण डोळ्यासमोर ठेवून आणि बी जे पीला सत्तेपासून रोखण्यासाठी म्हणून विशालदादांना पाठिंबा दिला होता. पण त्यानंतर लोकसभेनंतर विधानसभा झाली असेल, विधानसभेत असू देत किंवा आत्ता या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असू देत, खरं तर त्यांचं काम होतं की त्यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो जी त्यांना मदत केली होती त्याचा पायरा फेडायची त्यांना ही खरं चांगली संधी होती, पण त्यांनी ते का केलं नाही हा प्रश्न, ह्या प्रश्नाचं उत्तर तेच देऊ शकतील, पण त्यांनी ते केलं पाहिजे होते ही आमची भावना आहे.
अ, नेमके तुमचे विकासाचे मुद्दे काय असतील किंवा राजकीय समीकरणं काय असतील, कारण की अनेक पक्ष या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत.
हा, एक अनेक पक्ष या निवडणुकीमध्ये उभ उतरले आहेत, परंतु जर ज्यावेळेला आपण या पूर्ण महानगरपालिकेच्या निवडणुकीवरती लक्ष देतोय, काय करतंय की काँग्रेस अजितदादा गटाबरोबर ॲड ॲडजस्टमेंट करतंय. अजितदादांचा गट जो शरदचंद्र शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादीबरोबर ॲडजस्टमेंट करते. काही ठिकाणी शिवसेना शिंदे गटांचं आणि अजितदादा गटांचं ॲडजस्टमेंट चालू आहे. म्हणजे हे सगळ्या राजकीय पक्षांचं कुठं ना कुठं तर मिले बघत आहे. फक्त स्टेजवरती एकमेकावरती टीका वेगवेगळी करायची, पण अंतर्गत झालं तर ह्या सगळ्या लोकांचं ॲडजस्टमेंट करून राजकारण चालू आहे. म्हणजे सर्वसामान्याला खोळ्यात काढायचं आणि आपलीकडं पोळी भाजून काढायची, हे इथल्या प्रस्थापित व्यवस्थेचं चालू आहे. आणि यांच्यासाठी एक सक्षम पर्याय देण्यासाठी आम्ही या सर्व पक्षांच्या, भले वंचित बहुजन आघाडी असो, राष्ट्रीय समाज पक्ष असो, ओबीसी राजकीय आघाडी असो, या सगळ्यांच्या माध्यमातून एक आघाडी करतोय. फक्त हे पक्ष लेबलवरती येतील, पण अनेक ज्या पुरोगामी विचाराच्या संघटना आहेत, अनेक विकासाच्या मुद्द्यावर काम करणाऱ्या संघटना आहेत, त्या संघटना आमच्या आघाडीच्या सोबत असणार आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही विकासाच्या मुद्द्याला घेऊन चालणार आहे. ही लढाई असणार आहे, ही धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे, शोषकांच्या विरुद्ध शोषितांची लढाई आहे. मलिदा गँगवाले ज्यांनी भ्रष्टाचार करून घरं भरलेले आहेत त्यांच्या विरुद्ध विकासाची भूमिका घेऊन चालणाऱ्याची लढाई आहे. आणि इथल्या उपेक्षित वंचित माणसांना ज्यांनी फक्त पक्षांची कामं करून घेतली पण तिकीट देताना व मटकावाला, वाळूवाला, टेंडरवाला आणि पैशाने गबरगंड असणाऱ्या माणसाला दिलं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचा वापर करून घेतला आहे, त्या कार्यकर्त्यांच्या वाचेला आवाज फोडण्याची ही निवडणूक असणार आहे. आणि याच्या माध्यमातून एक चांगला पर्याय घेऊन आम्ही महान या सांगली महा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये जातोय.
अनेक स्थानिक कार्यकर्त्यांनी, चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी त्या त्या पक्षाकडं आरक्षित जागा मागितल्या, मात्र त्यासुद्धा दिल्या गेल्या नाहीत. आयात उमेदवार घेतले अशी एक टीका होते. नेमकी काय ब भूमिका असणार आहे, या लोक या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने न्याय दिला जाणार आहे?
आता आपण तुम्ही बघितलं की आज आयात आयात उमेदवारांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहेत. जर आज पाच वर्ष झडत राहायचं, पक्षात चळवळीत काम करायचं, लोकांच्यात का राहायचं आणि आयत्या वेळेला दुसऱ्या लोकांना धनदांडग्यांना, हिने आता आज आमच्या दोन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, धनदांडग्यांना आणि मटक्यावाल्यांना, वाळूवाल्यांना जर उमेदवार देणार असतील तरी चुकीची हे आहे. आणि आज आमची लढाई ही कशासाठी आहे तर आज बघितलं कुण ओबीसीच्या ओबीसी ओबीसीमध्ये कुणबी प्रमाणपत्र घेऊन मग सांगली पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, संभाजीनगर महानगर संभाजीनगर महानगरपालिका असेल, यामध्ये आमच्या जागेवर कुणब्या लोक कुणबीच्या प्रमाणपत्रावर उमेदवार उभा केलेत. आज आम्हाला चौऱ्याण्णव नंतर मंडल आयोगाच्यामुळं ओबीसीचं स्थानिक प्र स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं, तेही आमचं जाण्याच्या मार्गावर आहे. वंदनीय बाळासाहेब आंबेडकर साहेब असतील, आमचे प्राध्यापक श्रा श्रावण देवरे साहेब असतील, या सगळ्यांनी मंडल आयोगाच्या साठी बरेच त्यांनी त्या लढाईमध्ये सामील झाले होते. त्यांनी बरोच प्रयत्न करून या आज मंडल आयोग आम्हाला मिळाला आणि तो आज अ, जाण्याच्या मार्गावर आहे. आणि सगळ्या मी N T, V J N T, S B C, O B सीच्या आणि एस सीच्या सगळ्या लोकांना मी आज विनंती करतो, तुम्हाला पर्याय नव्हता, पण आज आमच्या ह्या आघाडीच्या माध्यमातून पर्याय मिळालेला आहे. तर म- बहुतांश करून मी माझ्या ब ओबीसी बांधवांना विनंती करतो की नी या आघाडीला भरभरून मतदान करावं, कारण तुम्हाला पर्याय मिळालेला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
नक्कीच बघतोय की प्रस्थापित पक्ष आणि प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात आता वेगळी आघाडी झालेली आहे आणि या वेगळ्या आघाडीच्या माध्यमातून बहुजन असतील किंवा शोषित समाजातील घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल असं सांगितलं जाते. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Sangli.